नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे ही श्री राजेश्वरानंद स्वामींनी सांगितलेली आहे आणि ती इतकी छान वाटली म्हणून तुमच्याबरोबर शेअर करत आहे. एका गावात एक भोजनप्रेमी व्यक्ती राहत असे. मनाने निर्मळ, पण भोजन करण्यासाठी जणू जन्म झालेला आहे इतका खात असे. घरात भोजन करण्यासाठी जेव्हा बसत असे, तीन चार पंक्ती झाल्या तरी याचे जेवण संपत नसे आणि वर सांगत असे, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम. मग घरातले म्हणत असत, तुझ्यासाठी तर गोनी गोनी पर लिखा है खाने वाले का नाम. घरातले लोक शेवटी याच्या खाण्याला वैतागले, हैराण झाले. त्यांनी त्याला घरातून हकलून दिले. आता बिचारा काय करणार, भोजनाशिवाय तर जगूच शकत नव्हता. मग चालत चालत एका आश्रमाजवळ आला. तिथे एक जाडजूड महात्मा बसले होते. त्यांना बघून याच्या मनात विचार आला, इतके जाडजूड म्हणजे भरपूर खातपीत असणार, एवढे भोजन तर यांना नक्कीच मिळत असणार. मग त्यांच्याकडे जाऊन त्यांना प्रणाम केला. म्हणाला, महात्माजी, आपल्या इतक्या तंदुरुस्त शरीरयष्टीचे राज काय आहे? महात्माजी हसून म्हणाले, आश्रमात खाण्यापिण्याची चंगळ आहे, इथे कोणी खाण्यापिण्याचे मोजमाप करत नाही. आता ही तर गोष्ट खूपच फायद्याची होती. याने विचारले, महात्माजी, आश्रमात राहण्यासाठी काय करावे लागेल? महात्माजी म्हणाले, तुला आमचा चेला बनून राहावे लागेल. आणि काम काय करावे लागेल? ते म्हणाले, काम म्हणजे देवाची सेवा, रामनामाचा जप. हा आनंदाने तयार झाला. मग महात्माजी त्याला घेऊन आश्रमातील मंदिरात आले. कानात मंत्र सांगून जपमाळ दिली आणि तेवढ्यात भोजनगृहातून स्वादिष्ट जेवणाचा सुवास येऊ लागला. हा महात्माजींना म्हणाला, जाप ताप वगैरे नंतर करतो, आधी भोजन करून घेतो. महात्माजी हसून म्हणाले, जशी रामजींची इच्छा. भोजनगृहात जेवणाची मोजमाप करणारे कोणीही नव्हते. हवे तितके खायचे, कोणी बघणारे नाही, कोणी बोलणारे नाही. मग आनंदाने हा भोजनाचा स्वाद घेत राहिला. पण हा आनंद काही फार काळ टिकला नाही. एक दिवस सकाळी जलपान करण्याच्या निमित्ताने हा भंडारात गेला तर काय, तिथे काहीच बनवले नव्हते. आचार्याला विचारले तर तो म्हणाला, आज एकादशी आहे, काही बनवले जाणार नाही, सगळ्यांचा उपवास, आता दुसऱ्या दिवशीच भंडारा बनणार. मग हा केविलवाणा झाला आणि गुरुजींकडे गेला. महात्माजी, आज एकादशी आहे. हो बेटा, आज एकादशी आहे आणि भोजन उद्या द्वादशीला.
महात्माजी, आज एकादशी केली तर उद्या द्वादशी बघू शकणार नाहीत. मी भोजनासाठी साधू बनलोय, भोजनाशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. महात्माजींनी विचार केला, हा काही भोजनाशिवाय जगू शकणार नाही. त्याला म्हणाले, तू एक काम कर, आश्रमात तर आज काही बनणार नाही, तेव्हा धान्य घेऊन तू नदी किनारी जा, तिथे चूल मांडून बनवून खा, पण भोजन करण्याआधी ठाकूरजींना भोग चढव आणि मग खा. मग महात्माजींनी दुसऱ्या एका चेल्याला सांगितले की याला खूप खायला लागते, तेव्हा दोन जणांचा शिधा दे. मग सगळी भोजन सामुग्री घेऊन हा नदी किनारी आला. तेथे स्नान करून भोजनाच्या तयारीला लागला. कसे बसे भोजन तयार केले. खूप भूक लागली होती. तेवढ्यात गुरुजींचे शब्द आठवले की ठाकूरजींना भोग दाखवून मग खा. मग जेवणाचे ताट तयार केले आणि रामजींना बोलवू लागला, प्रभू या आणि प्रसाद पावन करा. बराच वेळ झाला, रामजी काही आले नाही. मग हा भजन गाऊ लागला, मेरे राम आइये प्रभू राम आइये, मेरे भोजन का भोग लगाइये, ओ मेरे राम आइये प्रभू राम आइये, मेरे भोजन का भोग लगाइये. तरी सुद्धा भगवान आले नाहीत. मग याला राग आला, म्हणाला, आता शेवटचे बोलवतोय, येणार असेल तर या, आणि आश्रमातील जेवणाच्या भरोश्यावर राहिला तर आज तिथे ठणठण गोपाळ आहे, आज तिथे काहीच बनवले गेले नाही. मग भजन गाऊ लागला पुन्हा, ना आचमनी अर्घान आरती यहाँ यही मेहमानी, रूखी रोटी पाव मजे से पियो नदी का पानी, ओ मेरे राम आइये प्रभु राम आइये, मेरे भोजन का भोग लगाइये. भूल करोगे यदि तज दोगे भोजन रूखे सूखे, भूल करोगे यदि तज दोगे भोजन रूखे सूखे, एकादशी आज मंदिर में बैठे रहोगे भूखे, ओ मेरे राम आइये प्रभु राम आइये, मेरे भोजन का भोग लगाइये. आता एका भक्ताने अशी धमकी दिल्यावर भगवंतांना देखील राहवलं नाही आणि ते साक्षात प्रकट झाले. भगवंतांना पाहून याला झालेला आनंद क्षणभरच टिकला.
का? बोलावले होते प्रभू रामजींना आणि आले सीतारामजी, दोघं जण आले. जेवण तर दोघं जणांचेच बनवले होते. आता हे दोघे जेवले तर आमच्यासाठी काय राहणार या विचाराने हा चिंतित. मग प्रभूंना विचारले, प्रभू तुम्ही दोघे जण आलात? प्रभू म्हणाले, आम्ही दोघेही एकत्रच असतो. पण महात्माजी म्हणाले होते रामजींना भोग चढवा. ठीक आहे, आता आलात तर प्रसाद पावन करा. सीताराम सीतामाता आणि प्रभुराम यांनी प्रसाद पावन केला. थोडेसे याला ठेवले, हा बिचारा अर्धपोटी. मग जसे जायला निघाले तसे त्यांना विचारतो, पुढच्या एकादशीला तुम्ही दोघेच जण येणार ना? रामजी हसले आणि अंतर्धान पावले. आश्रमात परत आला. पुढची एकादशी आली. महात्माजी, यावेळीस तीन जणांचा शिधा द्या. मागच्या वेळीस तुम्ही म्हणालात की रामजींना भोग चढवा, पण आले सीतारामजी, त्याच्यामुळे आम्ही अर्धपोटीच राहिलो. महात्माजींना वाटले याचे खाणे जरा जास्तच आहे, भूक भागली नसेल. म्हणाले, ठीक आहे, याला तीन जणांचा शिधा द्या. मग शिधा घेऊन नदी किनारी आला, भोजन बनवले. पुन्हा रामजींना बोलवू लागला, ओ मेरे राम आइये, मैया साथ लाइये, मेरे भोजन का भोग लगाइये. यावेळी सीतामातेला देखील बोलवलं, ओ मेरे राम आइये, मैया साथ लाइये, मेरे भोजन का भोग लगाइये. जसे विनवू लागला तसे प्रकट झाले श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मणजी. यावेळेस लक्ष्मणजी पण आले. लक्ष्मणाला बघून हा म्हणाला, हे कोण आले? रामजी म्हणाले, हे आमचे बंधू आहेत, मागच्या वेळेस नव्हते आले. रामजी म्हणाले, ते एका कामात अडकले होते म्हणून मागच्या वेळेस येऊ शकले नाही. आता प्रसाद पावन करायला रामजी, सीतामाई आणि लक्ष्मण असे तिघही जण बसले. तिघही जण प्रसाद पावन केले. आता यावेळी एकादशीला पुन्हा अर्धपोटी. जाताना प्रभू रामांना विचारले, पुढच्या वेळेस आणखीन कोण कोण येणार आहे? प्रभू हसले आणि अंतर्धान पावले. पुढच्या एकादशीला महात्माजींना सांगितले, महात्माजी मागच्या एकादशीला देखील आम्ही उपाशीच राहिलो, दोघे सांगून तिघ जण आले. यावेळी बघा एक काम करा. मग मोजू लागला, राम, लक्ष्मण, सीता हे तिघ जण आणि नेहमी एक कोणतरी जास्तीचं घेऊनच येतात, म्हणजे चार जण आणि आम्ही, म्हणजे महात्माजी यावेळी पाच जणांचा शिधा द्या.
महात्माजी विचार करू लागले, एवढे कोण खाणार नाही, निश्चितच हा भोजन सामुग्री विकत असणार. मग दुसऱ्या शिष्याला सांगून पाच जणांचा शिधा दिला आणि यावेळी महात्माजींनी ठरवले की याच्या मागे मागे जायचे. हा नदी किनारी गेला, स्नान केले आणि आज भोजन बनवलेच नाही. बनवायच्या आधीच बोलवायला लागला. विचार केला, बघू तर खरे आज कोण कोण येणार आहेत. आता यावेळी लक्ष्मणजींना पण बोलवले. मेरे राम आइये, सीता राम आइये, भैया साथ लाइये, मेरे भोजन का भोग लगाइये. ओ मेरे राम आइये, सीता राम आइये, भैया साथ लाइये, मेरे भोजन का भोग लगाइये. जसे डोळे बंद करून बोलवू लागला तसे प्रभू प्रकट झाले. रामजी, लक्ष्मणजी, सीतामाता, भरतजी, शत्रुघ्नजी आणि हे कमी होते म्हणून हनुमानजी देखील. इतके सारे जण. म्हणाला, आज तर यांची हद्दच झाली, दोन जण जास्तीचे आणि त्यात हनुमानजी सुद्धा. आता गुपचूप बसून राहिला. म्हणाला, एवढे जण आले आहेत तर आम्ही कशाला जेवण बनवू? भगवान म्हणाला, कुठे आहे भोग? आम्हाला भूक लागली आहे. भोजन? प्रभू कुठले भोजन? आज तर आम्ही काही बनवलेच नाही आणि कशासाठी बनवणार? जर बनवल्यानंतर आमच्यासाठी काही उरणारच नसेल तर आम्ही इतकी मेहनत कशासाठी घ्यायची? तेव्हा तुम्ही एक काम करा, हा शिधा घ्या आणि तुमचे तुम्ही बनवून घ्या. प्रभू हसले, म्हणाले, शिधा तरी आणला आहे तर मग हरकत नाही. आणि मग काय, हनुमानजी लाकूड फाटा गोळा करायला गेले, सीतामाता चूल मांडू लागली, भरत पाणी आणण्यास गेला, शत्रुघ्नने भाजी कापण्यास सुरुवात केली आणि हा आपला गुपचूप बसून विचार करू लागला. पाच लोकांचा शिधा, जेवायला सात जण, उद्याची द्वादशी आम्ही काही पाहू शकत नाही. इकडे महात्माजी लपून बघत होते, त्यांना तर ही मंडळी दिसतच नव्हती. ते बघतायत हा काही बनवत का नाहीये. मग ते त्याला सामोरे गेले. महात्माजींना बघून त्याने प्रणाम केला. प्रणाम गुरुजी. बेटा भोजन का नाही बनवत?
महात्माजी का बनवू? जर भोजन बनवण्या बनवल्यानंतर मला मिळणारच नाही आहे तर मग मी मेहनत कशासाठी करायची? हे बनवतील आणि भोजन करतील. महात्माजी म्हणाले, पाच लोकांचा शिधा आणलायस, बनवले तर का नाही मिळणार तुला भोजन? महात्माजी, तुम्हाला पाच जणांचा शिधा दिसतोय, पण इतकी मोठी वरात घेऊन आलेले हे भगवान तुम्हाला दिसत नाही? महात्माजी म्हणाले, मला तर कोणीच दिसत नाहीये, कोण आलं इथे? महात्माजी, हे काय, हे रामजी, हे सीतामय्या, लक्ष्मणजी, भरत, शत्रुघ्न हे सगळे आहेत आणि ते तिकडे बघा हनुमानजी देखील आहेत, हे सारे तुम्हाला दिसत नाही? आता याच्यापुढे आणखीन एक समस्या. त्याला वाटले की महात्माजींचा आपल्यावर विश्वासच नाहीये. मग रामजींकडे जाऊन रडू लागला, प्रभू, आज तर एक तर मी भुकेलेला राहून मरणार आहे, वरतून तुम्ही आमच्या महात्माजींना दिसतही नाही. त्यांना वाटते की आम्ही खोटे बोलत आहोत. प्रभू, तुम्ही खूप मोठ्या संकटात मला टाकले आहे. रामजी म्हणाले, आम्ही फक्त तुला दर्शन देणार, तुझ्या गुरुजींना नाही. मग हा गेला महात्माजींकडे, म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेवा, सत्यमेव राम आपल्या पुऱ्या परिवारासह आलेले आहेत आणि मला सांगतायत की केवळ ते मला दर्शन देणार, तुम्हाला देणार नाही. आता महात्माजींच्या डोळ्यात अश्रू तरळले. आपल्या गुरूंच्या डोळ्यात अश्रू बघून शिष्याला बघवले नाही. त्याने धावत जाऊन प्रभू रामजींचे चरण पकडले. प्रभू, तुम्ही माझ्या गुरूंना दर्शन का देत नाही? मी तर नकली साधू आहे, भोजन प्राप्त करण्यासाठी साधू झालेलो आहे. आमचे महात्माजी इतके ज्ञानी आहेत, दिवस रात तुमचे भजन करतात, त्याचे सेवा करतात. रामजी म्हणाले, ही गोष्ट सत्य आहे की तुमचे महात्माजी ज्ञानी आहेत, दिवस रात्र आमची सेवा करतात, पण तू जितका निर्मळ मनाचा आहे, जेवढा शुद्ध भाव तुझ्याकडे आहे तेवढा शुद्ध भाव तुमच्या महात्माजींकडे नाही, आणि म्हणून मी फक्त तुलाच दिसू शकतो. पण त्याने प्रभूंचे चरण सोडले नाही. म्हणाला, एकदा तरी आमच्या महात्माजींना तुमचे दर्शन घडू द्या. मग भगवंतांनी आपल्या भक्तासाठी पुऱ्या परिवारासह महात्माजींना दर्शन दिले. आज एका शिष्यामुळे गुरूंना भगवंताचे दर्शन झाले. तेव्हा या गोष्टीचा बोध हा आहे की तुम्ही शुद्ध भावाने भक्ती केली, तुमचा भाव शुद्ध असेल तर तुम्हाला भगवंताचे दर्शन देखील होऊ शकते. ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.